माझे नाव स्वरा हेमंत मोहिते. मी इयत्ता दुसरीत शिकते. माझ्या शाळेचे नाव संत ज्ञानेश्वर प्राथमिक शाळा, क्रमांक 6. ज्ञान नाही, विद्या नाही, ती घेण्याची गोडी नाही, बुद्धी असून चालत नाही, तयास मानव म्हणावे का? ओळखलं का मला? म्या सावित्री, सावित्री ज्योतिराव फुले. सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगावच्या खंडोजी नरसे पाटलांची मी कन्या. अवघ्या 9व्या वर्षी ज्योतिराव नावाच्या माणसाशी माझं लग्न झालं आणि हळूहळू मला काय लागलं, ज्या माणसाशी माझं लग्न झालं आहे तो काही साधा सुद्धा माणूस नाही, तर या जगाला उजेड देणारा एक क्रांती सूर्याचा आहे. त्या काही बायकांना उंबरठा ओलांडण्याची पद्धत नव्हती. बाईच्या जातीने कसं आपण भलं आणि आपलं घर भलं आणि घरातली माणसं, स्त्री पुरुष उच्च नीच असा लय भेदभाव होता. पण त्या सर्वांवर एकच उपाय होता, तो म्हणजे शिक्षण. शिक्षणाचा ध्यास हे एकच खूप ज्योतिरावांच्या डोक्यात होतं. एकदा शिक्षणाचा प्रसार ज्योतिराव एकदा शिक्षणाचा प्रसार करत असताना परम नावाच्या ब्रिटिश मॅडम त्यांना म्हणाला, मिस्टर फुले, तुम्हाला शिक्षणाचा प्रसार करायचा आहे ना? So educate woman first, because if a woman educated, the whole house educated. पण तुम्ही माणसं वुमनला घर बाहेरच पडू देत नाही. So bad, so bad Mister Phule. झालं, ते आले की माझ्याकडे पाटी पेन्सिल घेऊन आणि म्हणाले, सावित्री, आजपासून म्या तुला शिकवणार. झालं, सुरू झाला माझा अभ्यास. काना मात्रा वेलांटी उकार आकार बे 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 दोन चार बे त्रिक सहा हाच ध्यास मी लिहायला शिकले, वाचायला शिकले आणि कविता सुद्धा रचू लागले. 1 जानेवारी, होय शनिवारी 1 जानेवारी 1848ला पुण्यात भिडेवाड्यात आम्ही मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली. मी पहिली शिक्षिका आणि मुख्याध्यापिका झाले. शेपटासारखे जगला तर काम तमाम होईल, पण जर वाघासारखे जगला तर नाव होईल. पण समाजाचं मात्र धर्म बुडाला, धर्म बुडाला म्हणून कोल्हेकोळी सुरू होती. अहो, एखाद्या सर्वसामान्य माणसाने शिक्षण घेतले तर कोणता धर्म बुडतो हो? इतका तकला तो असू शकतो का हा धर्म? अहो, धर्मासाठी माणूस की माणसासाठी धर्म? शाळेत जाताना चिखल फेकला, मी सहन केलं. शेणाने मारलं तरीही मी सहन केलं. थुंकलं तरीही मी सहन केलं. पण आता माझ्या सहनशीचा अंत झाला होता आणि तेवढ्यातच एक माझ्या समोरून धटंगीत बोलतो, ए टवे, कुठे निघालीस? आधी आमच्या पोरीबाईंना शिकवणं बंद कर. अगं तुला तुझ्या आबरू प्यारे आहे की शिक्षण? कदाचित त्याला माहित नसावे की आम्ही सुद्धा ज्योतिराव फुलेंच्या पत्नी आहोत ते.
अशी घेतली आणि सनकन त्याच्या कानाखाली लावली आणि सुनावलं की आज आलास, थोबाड फुटले, पुन्हा आलास तर तुझ्या रक्ताने ही धरती रंगवीन. स्त्री कोणत्याही जातीची असो किंवा धर्माची असो, ती नेहमीच बळी पडत आली आहे. अहो, एखाद्या स्त्रीचा नवरा वारला म्हणून तिने सती जायचं? अहो, तिचा नवरा वारला त्यात तिचा काय दोष? म्हणूनच आम्ही एक काम केलं. इंग्रज सरकारने सतीबंदी प्रथा सुरू केली आणि आम्ही विधवा महिला काशीबाई हिच्या मुलाला म्हणजेच यशवंताला आम्ही दत्तक घेतलं. त्याच्या तुरुतुरु धावण्याने आमचं अंगण कसं भरून जायचं. त्याला वाढवलं, मोठं केलं आणि डॉक्टर सुद्धा बनवलं. आणि अशातच पुण्यात प्लेगची साथ पसरली होती. ते काखेत गाठी येऊन लोक धडाधडा मरू लागली होती. आणि तेव्हाच मी यशवंताला सांगितले, यशवंता, आपल्याला हॉस्पिटल उघडायचे आहे. यशवंताने हॉस्पिटलही उभारले. आम्ही सर्व रुग्णांचे उपचार करत होतो, पण प्लेग हा संसर्गजन्य रोग होता. तो कधी ना कधी तो मलाही होणार होता. पण मुळीच आम्ही जगलो समाजासाठीच ना, मग त्याच्यासाठी जर मरण पत्करावं लागलं तर मरणा तुझं स्वागत आहे. अहो, मी सावित्रीची सावित्रीबाई झाले, सावित्रीबाईची मी सावित्रीबाई झाले. आणि बघता बघता आमच्या 18 शाळा झाल्या. सती, केशवबन या सर्वांवर आम्ही मात केलं. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना शूद्र खचले. एवढे सर्व अनर्थ एका अविद्येने केले. म्हणूनच म्हणते, मुलींना वाचवा, मुलींना शिकवा आणि देशाची साक्षरता वाढवा. पण जर एक मुलगा शिकला तर तो एकटाच शहाणा बनतो, पण जर एक मुलगी शिकली तर ती अख्ख्या घरादाराला शहाणं करते. म्हणूनच म्हणते, मुलींना वाचवा, मुलींना शिकवा, आपला घडवा. धन्यवाद.